नमस्कार मित्रांनो, वर्षावास प्रारंभ झालेला आहे. संपूर्ण जगामध्ये या वर्षावासाच्या काळामध्ये प्रत्येक विहारामध्ये प्रवचन मालिका राबवली जाते, ज्यामध्ये विविध विषयांद्वारे समाजाला धार्मिक, सामाजिक मार्गदर्शन केलं जातं. याचाच एक भाग म्हणून Vaicharik Akhada चॅनलवर देखील आपण वर्षावास प्रवचन मालिका सुरू करत आहोत. या प्रवचन मालिकेचा पहिला विषय घेतलेला आहे बौद्ध धम्म आणि व्यसनाधीन होणारी युवा पिढी. तर चला मग आजच्या विषयाला सुरुवात करूया. विषयाला सुरुवात करण्याआधी मी सर्व प्रेक्षकांना विनंती करेन, जर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज मी एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे. आपली युवा पिढी आणि त्यांच्यामध्ये वाढते व्यसनांचे संकट. मित्रांनो, आजकाल आपण पाहतो की आपली तरुण पिढी धूम्रपान, मद्यपान, अंमली पदार्थ यांच्यासारख्या व्यसनांच्या आहारी जात आहे. त्यामुळे त्यांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि काही दुर्दैवी प्रसंगांमध्ये वेळेआधीच मृत्यूला सामोरे जावं लागत आहे. या मागील कारण शोधणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं हे आपल्या सर्वांचे सामाजिक आणि नैतिक कर्तव्य आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी प्रतित्य समुपादाच्या तत्वात स्पष्ट सांगितले आहे की प्रत्येक गोष्टीमागे कोणतं ना कोणतं कारण असतं. मग प्रश्न असा आहे की आपली ही युवा पिढी चुकीच्या मार्गावर का जात आहे, याला जबाबदार कोण आहे आणि यावर उपाय काय? लक्षात घ्या, आई, वडील किंवा शिक्षक किंवा कुटुंबातला कोणताही सदस्य आपल्या मुलांना कधीच वाईट गोष्टी शिकवत नाही. प्रत्येक पालक आपल्या पाल्याला चांगले शिक्षण, चांगले संस्कार, आदर्श विचार देण्याचाच प्रयत्न करतो. तरीही आजच्या तरुणांवर चंगळवादाचा प्रभाव वाढत आहे. भौतिक सुखाच्या मागे धावणारी जीवनशैली आणि सामाजिक माध्यमांचा अर्थात सोशल मीडियाचा अतिवापर आणि नैतिक मूल्यांचा ऱ्हासामुळे तरुण चुकीच्या मार्गाकडे वळत आहे. याला कारण आहे योग्य संस्काराचा अभाव आणि धार्मिक तत्वज्ञानापासून दुरावणे. जर आपण आपल्या मुलांना लहानपणापासूनच बौद्ध धम्माचे संस्कार दिले तर त्यांच्यामध्ये नैतिकता, शील आणि जबाबदारीची जाणीव निर्माण होईल. बुद्धांनी सांगितलेल्या पंचशीलाच्या तत्वांचे पालन केल्यास तरुण केवळ शीलवानच नाही तर गुणवान आणि शिक्षित देखील होतील. असे तरुण समाजाचे खरे आधारस्तंभ ठरतील आणि समाजाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जातील. मित्रांनो, पंचशील ही बौद्ध धम्माची पायाभूत तत्वे आहेत, जी व्यक्तीला नैतिक आणि संयमी जीवन जगण्यास मार्गदर्शन करतात. पंचशील म्हणजे पाच शील, नैतिक नियम, पाच नैतिक नियम जे व्यक्तीच्या आचरणात आणि समाजातील परस्पर संबंधांना सुसंवादी बनवतात. पंचशील म्हणजे नेमकं काय?
तर पहिलं शील आहे पाणाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अर्थात जीव हत्या न करणं. हे शील कोणत्याही प्राण्याला हानी पोहोचवणे, मारणं किंवा हिंसा करणं टाळणं हे शिकवतं. हे तत्व करुणा आणि अहिंसेचा संदेश देतं. त्यामुळे तरुणांमध्ये इतरांप्रती संवेदनशीलता निर्माण होते. दुसरं शील आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अर्थात चोरी न करणं. हे शील शिकवते की दुसऱ्याची मालमत्ता परवानगी शिवाय घेणं चुकीचं आहे. हे तत्व प्रामाणिकपणा आणि विश्वासार्हता शिकवते, ज्यामुळे तरुणांमध्ये नैतिक आचरणाला प्रोत्साहन मिळते. तिसरं शील आहे कामे सुमिचाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अर्थात व्यभिचार न करणं. हे शील अनैतिक आणि असंयमी लैंगिक आचरण टाळणं हे शिकवतं. हे तत्व तरुणांना संयम आणि जबाबदारी शिकवते. यामुळे त्यांचे व्यक्तिगत आणि समाजातील जीवन सुसंवादी राहते. चौथं शील आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अर्थात खोटं बोलणं टाळणं. हे शील खोटं बोलणे, फसवणूक किंवा गैरसमज पसरवणे टाळण्यास शिकवतं. हे तत्व सत्य आणि प्रामाणिकपणाला प्रोत्साहन देतं. त्यामुळे तरुणांमध्ये विश्वास आणि आदर निर्माण होतो. पाचवं शील सुरामेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अर्थात मद्यपान, नशेच्या पदार्थांचं सेवन न करणं. हे शील नशेच्या पदार्थांचे सेवन करण्यास टाळणं शिकवतं, कारण यामुळे व्यक्तीचे मन आणि शरीर कमकुवत होतं. हे तत्व तरुणांना व्यसनांपासून दूर ठेवतं आणि त्यांना स्वस्थ आणि संयमी जीवन जगण्यास प्रेरित करतं. पंचशिलाचे हे 5 नियम तरुणांना नैतिक मार्गावर चालण्यास आणि समाजात आदर्श नागरिक बनण्यास मदत करतात. यामुळे त्यांच्यामध्ये करुणा, संयम, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी यासारखे गुण विकसित होतात, जे व्यक्तिगत आणि सामाजिक प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, समाजाची खरी ताकद ही त्या समाजाच्या तरुणांमध्ये असते. तरुण हा समाजाचा आधार, भविष्य आणि उज्ज्वल विचारांचं प्रतीक आहे. जर समाजातील तरुण योग्य मार्गावर नसतील तर तो समाज आणि पर्यायाने देश कसा सशक्त राहील? समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडताना केवळ स्वतःपुरता विचार न करता संपूर्ण समाजाच्या हिताचा विचार करणं गरजेचं आहे. बौद्ध धर्माच्या तत्वांचा अवलंब करून विशेषतः पंचशिलाच्या पालनाद्वारे आपण आपल्या तरुणांना आदर्श नागरिक बनवू शकतो. धम्माचे शिक्षण आणि बुद्ध विहारातील सहभाग यामुळे तरुणांमध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. आज काही विभागांमध्ये धम्म संडे स्कूल सारख्या प्रभावी माध्यमातून तरुणांना धम्माचे प्रशिक्षण दिले जात आहे.
आणि लक्षात घ्या, या उपक्रमांमुळे तरुण पंचशील सह बौद्ध तत्वज्ञानांची ओळख होत आहे आणि त्यांच्यावर चांगले संस्कार होत आहेत. हे प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहेत. प्रत्येक बुद्ध विहाराने यासारखे उपक्रम राबवणं गरजेचं आहे आणि यामध्ये समाजाचा सहभाग असणं आवश्यक आणि सर्वात महत्वाचं आहे. मित्रांनो, बुद्धविहार हे केवळ धार्मिक स्थळ नसून विचारांची देवाणघेवाण आणि सामाजिक प्रबोधनाचे केंद्र आहे. जेव्हा तरुण बुद्धविहारात येतील तेव्हा त्यांना त्याच्या तत्वांचे महत्त्व समजेल आणि त्यांच्यावर धम्माचे संस्कार होतील. त्यामुळे ते व्यसनांपासून दूर राहून सकारात्मक जीवन जगू शकतील. आजच्या काळात तरुणांना केवळ शैक्षणिक ज्ञान देणं पुरेसे नाही, तर त्यांना नैतिक आणि आध्यात्मिक शिक्षणाची देखील गरज आहे. पंचशिलाच्या तत्वांमुळे तरुणांमध्ये शील, संयम आणि करुणा यासारखे गुण विकसित होतात, ज्यामुळे ते स्वतःचे आणि समाजाचे भविष्य उज्ज्वल करू शकतात. बुद्ध विहाराच्या सहयोगाने धम्म संडे स्कूल यासारख्या उपक्रमांमुळे तरुणांना योग्य मार्गदर्शन मिळेल आणि ते व्यसनांपासून दूर राहू शकतील. मित्रांनो, लक्षात घ्या, आदर्श विचार हीच समाजाची खरी ताकद आहे. जर तरुण पिढीला योग्य दिशा मिळाली तर समाज आणि देशाचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. बौद्ध धम्माच्या तत्वांचं अंमल, विशेषतः पंचशिलाचे पालन तरुणांना शीलवान, गुणवान आणि धनवान बनवू शकते. बुद्ध विहारात नियमितपणे येणं, एकत्रित येऊन धम्माच्या तत्वांवर चर्चा केल्यास विचारांची देवाणघेवाण होईल आणि समाजाला प्रगतीची नवी दिशा मिळेल. तरुणांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी बुद्ध विहारांचा उपयोग करणं आवश्यक आहे. ज्या समाजाचे तरुण आदर्श, शिक्षित आणि वैचारिक दृष्ट्या प्रबळ असतात, तो समाज सशक्त होतो आणि असा समाजच देशाची प्रगती आणि चांगली निर्मिती करू शकतो. मित्रांनो, आजचा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.